हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आम्ही आलेलो आहोत लग्नाला. तर लग्नाला अजून भरपूर वेळ आहे, नवरदेव आलेला नाही आहे अजून. आता तर सगळीकडे नवरदेव आणि वरात म्हटलं म्हणजे भरपूर नाचणं कुदणं, खूप काही एन्जॉय करणं असतं आणि खूप छान वाटतं. आणि आता जवळजवळ एक वाजलेला आहे दुपारचा. आम्ही खूप कडक उन्हामध्ये आलो लग्नाला, कारण चांगले संबंध असल्यामुळे कुठेही लग्नाला जावंच लागतं. तर हे बघा, इथे सगळीकडे छान असे कूलर लावलेले आहेत आणि बघा वरती फॅनसुद्धा लावले, भरपूर असे फॅन आहेत, पण तरीसुद्धा गरम होतं आहे, अगदी भयानक असं गरम होतं आहे. भरपूर लोक आलेले नाही आहे अजून, बरेच जण जेवायला थांबलेले आहेत. मग आम्ही बराच वेळ इथे थांबलो. तर म्हटलं पत्रिकेमध्ये लग्नाचा टाईमही जरा उशिराचाच होता, दीड वाजेचा. आम्ही थोडा वेळ इथे बसलो आणि त्याच्यानंतर मग भरपूर गरम होत होतं, काय करावं काही कळत नव्हतं. आणि कूलर समोरच बसलो, म्हटलं चला कूलरच्या समोर बसलं तर निदान गार तरी वाटेल. आणि फॅन तर भरपूर चालू आहेत, पण वरती तापलेलंच एवढं आहे की ते काय करतील ना, खूप गरम वाफा लागत होत्या फॅनच्यासुद्धा. तर स्टेज बघा खूप छान असं सजवलेलं आहे, हार्ट शेप दिलेले आहेत, बाजूला खूप छान असे लाइटिंग वगैरे पण आहे. भरपूर लांब आहे स्टेज, त्याच्यामुळे एवढं काही क्लिअर कळत नाही आहे. आणि एवढं गरम असल्यामुळे बघा मुलं जागेवर पाणी प्यायला आणताय, कारण बरेच जण इथे बसलेले आहेत, तर त्यांना जागेवर पाणी पाहिजे असतं. बरेच जणांना पाणी कुठे माहिती नसतं आणि त्याच्यासाठी ते जागेवरच पाणी आणताय. त्याच्यानंतर म्हटलं काय करावं आता, बरंच नवरदेवाला यायला टाईम आहे, म्हणून आम्ही आलो आहोत रुखवंत पाहण्यासाठी. आणि बघा खूप सुंदर असा रुखवंत आहे आणि आम्ही ते बघितलं वगैरे, तरी पण म्हणे अजून नवरदेव आलेला नाही आहे, दोन वाजत आले. म्हटलं चला आपण आता जेवण वगैरे करून घेऊ, कारण नवरदेवाला यायला निदान अजून एक तास लागेल असं ते म्हणत होते. तर मग आम्ही जेवण करायला गेलो आणि जेवण वगैरे झालं आणि आम्ही इकडे येऊन बसलो. आम्ही आधी तिकडच्या साईडला बसलो होतो, तिकडच्या चेअर गायब झाल्या, बरेच जण येऊन बसले, भरपूर अशी गर्दी झालेली होती. म्हटलं मग काय करणार, मग आता इकडे होत्या चेअर, मग आता इकडे येऊन बसलोय. आणि आम्ही आलो बसलो आणि बघा आले नवरदेव नवरी मस्तपैकी, हे बघा आलेले आहेत आता ते. आणि म्हटलं चला आपण वेळेवर आलो, आपलं जेवणही झालं. आता तर लग्न लागायच्या आधी सगळीकडे जेवण होऊन जातात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही राहत. आणि हे बघा किती सुंदर असे लाइटिंग वगैरे खूप छान असं आहे. नवरदेव नवरीची एंट्री, नवरदेव नवरी दिसायला खूप छान आहेत बरं का. तर बघा सगळीकडे त्यांच्याकडेच बघितलं जात आहे, मस्तपैकी खूप गर्दी झालेली आहे आणि फोटोग्राफर व्हिडिओ वगैरे सगळं छान असं चालू आहे. हे बघा नवरदेव आणि नवरी. आणि आता नवरदेव नवरीला बिचाऱ्यांना चालावं नाही लागत, असं मस्तपैकी ट्रॅकवर बसवून आणतात, टेन्शन नाही राहत, छान वाटतं आणि काहीतरी वेगळं असं.
आमच्या वेळेस तर आम्ही पायी पायी चालत आलो होतो मंडपापर्यंत. आता बघा, आता मस्तपैकी बघा की मध्यभागी आणलं की असं रावण फिरवला जातो मस्तपैकी आणि छान असे एन्जॉय करतात. आणि त्याच्यानंतर असतंच काहीतरी फायर वगैरे. हां बघा, हे आलं फायर पण. तर असं काय असतं, पण आता बऱ्याच ठिकाणी नाही म्हणतात फायर करायला, कारण मागे पण मी तुमच्याबरोबर एक व्हिडिओ शेअर केला होता असंच फायरमध्ये मंडपाला त्याला आग लागली, चेहऱ्यावर असेच बलून वगैरे फुटले, चेहऱ्याला एक दोन जणांना त्रासही झालेला होता. त्याच्यामुळे शक्यतो टाळतात लोक आता. पण तरी पण आता कसं इन बरेच जणं करतात, म्हणजे आवड असते काहींना, काहींची इच्छा असते की नाही आम्हाला हे पाहिजेच. आता प्रत्येकाची चॉईस ना, ज्याला जसं आवडतं तसं ते करतात. तर छान असे नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे. भरपूर असा टाईम झाला आहे, जवळजवळ माहिती आहे का आता किती वाजले, चार वाजलेले आहेत. डायरेक्ट चार वाजता नवरदेव नवरीची एंट्री झाली. आम्ही भरपूर वेळ बसलो यांची वाट बघत आणि भरपूर असा टाईम झालेला आहे. डायरेक्ट नवरदेव नवरी आले चार वाजता आणि आता लागतंय लग्न. आणि लग्न लागायला म्हणजे टाळी सुरू झालीच की हे बघा आमच्या हातात अक्षदा वगैरे आहेत. तर मंगलाष्टकं सुरू झालेली आहेतच. सगळे लोक येऊन बसलेले आहे, भरपूर अशी गर्दी आहे. हे बघा आमच्या हातातील. मग आता मंगलाष्टकांना थोडा वेळ होता, आधी चालतं थोडंसं काहीतरी नवरदेव नवरीचे फोटो वगैरे हे ते फायर, आणि तेवढ्या टायमात म्हटलं चला आपण काहीतरी फोटोशूट करूया, म्हणून हे व्हिडिओ फोटो थोडे.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि स्तेवरं सहितां कुर्यात् सदा मंगलम. वधूर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधानं गोत्रे भिन्न सहितां कुर्यात् सदा मंगलम. वधूर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधानं गोत्रे भिन्न.
तर मंगल अष्टक अर्धे होताच आहे की नाही तोपर्यंत जोराचं सुरू झालं वारा वादळ. आणि हा जो मंडप आहे ना तो हवेनं अगदी जोर जोरात उडायला लागला. आम्हाला आधी लक्षातच आलं नाही की म्हटलं काय आवाज चालला आहे काय नाही. आम्ही अगदी मग्न होतो मंगलाष्टकामध्ये आणि नंतर जेव्हा बघितलं की अरे बापरे, खूपच जोर जोरात हा असा हव्याने हलायला लागला आणि बऱ्याच जणांना भीती वाटायला लागली की आता नेमकं काय होतं, हा मंडप इतक्या जोरजोरात हलतोय, अगदी खूपच जोराचा हलायला लागला. बरं ते वरती थोडे पत्र पण होते आणि आणि त्याच्याने हा खालचा मंडप एवढं पत्र असूनही इतक्या जोराचा हलतोय. बघा तुम्हाला दिसेल मागच्या साईडला पूर्ण मी दाखवलाच तुम्हाला. आणि खूपच असा वारा वादळ सुरू झालं जोरदार आणि वारा वादळ नंतर अर्थातच खूप असा जोरदार पाऊसही सुरू झाला. आम्ही म्हटलं चला आता जोराचा पाव वारा वादळ सुरू व्हायच्या आत आपण घरी जाऊ. तर पटकन लग्न वगैरे लागलं आणि आम्ही निघालो लगेच. पण बघितलं बाहेर तर जोराचा पाऊस सुरू आणि बरंच काही झाडंही पडले आजूबाजूला आणि खूप जोराचं वारा वादळ होतं. आत आम्ही होतो त्याच्यामुळे फक्त जोराचं मंडपच हलत होता आणि बाहेरून बघतो तर काय भरपूर असे झाडं पडलेले आणि भरपूर पाऊस आणि बऱ्याच मंडपाचा बराच भाग उडालेला आहे. तर अगदी जोरदार असा पाऊस झाला आहे. आणि आता खरं म्हणजे मे महिन्यामध्येच पाऊस सुरू झाला, जूनमध्ये सुरू व्हायचा, जुलैमध्ये सुरू व्हायचा, तर आता यावेळेस तर नवीनच सीझन सुरू झालेला आहे आपला पावसाळ्याचा एक व महिना एक्स्ट्राचा वाढला असं वाटतंय. तर केव्हाही पाऊस पडतो. आता आमच्याकडचं टेम्परेचर खूप जास्त असतं आणि ह्या पावसामुळे बराच म्हणजे गारवा तर तयार झाला आहे, खूप छान वाटतंय. पण अवेळी आलेल्या पावसामुळे बऱ्याच लग्नांमध्ये खूप असे हाल होत आहे. बिचारे नवरदेव नवरी कसे तरी मंडपात येतात आणि मंडपातही हे हाल, बापरे.